नमस्कार, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती ऐकत होतो, त्यातील हा चौथा भाग. गोलमेज परिषदेत इसवी सन 1931मध्ये झालेल्या दुसऱ्या गोलमेज परिषदेत त्यांनी अस्पृश्यांकरिता वेगळा मतदारसंघ प्राप्त करून घेतला. याला अनुसरून हरिजन मतदार आपले अलग प्रतिनिधी निवडू शकत होते. महात्मा गांधींचे उपोषण. पृथक मतदारसंघामुळे हरिजन हिंदूंपासून वेगळे होतील अशी महात्मा गांधींची भावना होती. अगोदरच छिन्न विच्छिन्न झालेला हिंदू समाज आणखी विभागला जाईल म्हणून त्यांनी या पृथक निर्वाचनाचा निर्णयाविरुद्ध उपोषण सुरू केले. आवश्यकता पडल्यास मी आमरण देखील उपोषण करेल असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. महात्माजींच्या उपोषणामुळे सर्व देश काळीच्या महासागरात बुडून गेला. काँग्रेसचे बरेच पुढारी महात्मा गांधींचा जीव वाचवण्याकरता डॉक्टर आंबेडकरांजवळ जाऊन पोहोचले. वाटाघाटीला प्रारंभ झाला. डॉक्टर आंबेडकरांनी त्यांना प्रश्न केला, जेव्हा मुसलमानांना पृथक मतदानाचा अधिकार मिळाला तेव्हा महात्माजींच्या त्यांच्या विरोधात उपोषण का केले नाही? आता केवळ हरिजनांचाच अधिकार मिळतो म्हणून महात्माजींनी उपोषण का करावे? अस्पृश्यांना पृथक मतदानाचा अधिकार देण्याची तुमची इच्छा नसेल तर दुसरा कोणताही तोडगा सुचवा, पण केवळ महात्माजींचे प्राण वाचवण्याकरिता मी मागासलेल्या जातीचे हिताचा बळी देण्यास बिलकुल तयार नाही. नंतर डॉक्टर आंबेडकर यांनी पुढील तोडगा सुचविला. इंग्रजांनी जितक्या जागा हरिजनांकरिता दिल्या होत्या त्यापेक्षा जास्त जागा हरिजनांना विधानमंडळाकडून राखून ठेवल्या तर तुम्ही तयार असेल तर मी वेगळ्या मतदारसंघाची मागणी सोडून देतो. सरतेशेवटी वाटाघाटी करण्याच्या हेतूने जे पुढारी डॉक्टर आंबेडकरांच्या पोहोचले होते ते व डॉक्टर आंबेडकरांच्या यांच्यामध्ये एक करार झाला. त्यानुसार विधानमंडळात हरिजनांकरिता 10% जागा राखून ठेवण्याचे ठरले. याच अटीवर डॉक्टर आंबेडकरांनी पृथक निर्वाचनाची आपली अट सोडून दिली व महात्माजींनीही उपोषण सोडले. या प्रसिद्ध कराराला पुना करार किंवा पुना पॅक्ट म्हटले जाते. मागासलेल्या जातींच्या संघर्षमय वाटचालीत हा करार ऐतिहासिक महत्त्वाचा आहे. धर्म हवा, जाती नको. डॉक्टर आंबेडकरांची अशी दृढ धोरणा होती की अस्पृश्यता ही जातीवादाचीच एक शाखा, परिणती आहे आणि जोपर्यंत जातीवाद नष्ट होत नाही तोपर्यंत अस्पृश्यता नष्ट होऊ शकत नाही. जातीवाद समाप्त करण्याकरता राजनैतिक शक्ती अत्यंत आवश्यक आहे याचाही जाणीव त्यांना दिली.
मनुष्याच्या सर्वांगीण विकासाकरिता धर्म नितांत आवश्यक आहे असे त्यांना वाटत होते. परंतु जे लोक धर्माच्या नावावर इतरांना पशुप्रमाणे वागवितात त्या लोकांविरुद्ध त्यांनी बंड पुकारले. अशा लोकांविरुद्ध त्यांचा विद्रोह होता. त्यामुळे पुष्कळांनी त्यांच्यावर कठोर टीका केली. काही वर्तमानपत्रे देखील त्यांच्या विरुद्ध लिहित राहिली. पुष्कळदा तर त्यांच्या जीवाला धोकाही निर्माण झाला. स्वतःच्या अनुभवावरून डॉक्टर आंबेडकर पक्के जाणत होते की मनुष्य किती प्रतिभाशाली असला तरी जातीवादामुळे त्याचा पूर्ण विकास होऊ शकत नाही व समाजात तो आपल्या तेजाने चमकू शकत नाही. त्यांची जात समोर करून लोक त्याला दुबळं बनवीत असतात. जातीवादाविरुद्ध ते आजन्म लढत राहिले. आजही कितीतरी लोक संकुचित विचाराचे आहेत. त्यामुळे अविष्ट समाजाकडून अस्पृश्यांना न्याय मिळणे किती कठीण होऊन बसले आहे हे पाहून त्यांचे मन अतिशय प्रक्षुब्ध होत असे. हिंदू धर्माची सर्वस्वाई त्याग करणे हेच श्रेयस्कर होईल असे म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. धर्मांतराची ही त्यांची घोषणा ऐकता क्षणीच मुसलमान मौलवी आणि ईसाई पाद्री व मिशनरी लोक त्यांना आपल्या धर्माकडे ओढण्याचा प्रयत्न करू लागले. डॉक्टर आंबेडकरांना त्यांनी आश्वासन दिले की जो अस्पृश्य आपला धर्म सोडून आमच्या धर्माचा एकट्या किंवा समुदायाने स्वीकार करेल त्याला आमच्या समाजात समानतेची वागणूक व बरोबरीचा दर्जा दिला जाईल. आधुनिक म्हणू. भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. डॉक्टर आंबेडकर भारताचे प्रथम कायदेमंत्री झाले. या गोष्टीचे सर्व देशभर एकमताने स्वागत झाले. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भारताला स्वातंत्र्य तर मिळाले, पण ह्या देशाचे शासन कसे चालविले जावे हे अजून निश्चित ठरवायचे होते. देशाला उपयुक्त कायदे कसे बनवले जावे, सरकार कसे चालावे, न्यायालयाचे कामकाज कसे चालावे या सर्व गोष्टींचा निर्णय अजून व्हायचा होता व त्यासंबंधी नियम तयार केले जात होते. भारताच्या घटनेत आंबेडकरांनी वरील सर्व गोष्टींचे उत्तर दिले आहे व त्याबद्दल नियमही बनविले आहेत. भारताचे संविधान बनविणे म्हणजे गंमत नव्हती. जगातील सर्व देशांच्या संविधानाचे अध्ययन, कायद्याचे सखोल ज्ञान, भारताच्या इतिहासाचा गाढ परिचय, धैर्य, विभिन्न मतांना मापण्याची समतोल बुद्धिमत्ता या सर्व गुणांची अत्यंत आवश्यकता होती. दिनांक 29 ऑगस्ट 1947ला भारताचे संविधान बनवण्याकरिता एक समिती स्थापन झाली. डॉक्टर आंबेडकर या समितीचे अध्यक्ष निवडले गेले. समितीचे एक सदस्य श्री टी.
कृष्णमाचारी यांनी म्हटले आहे की समिती 7 सदस्यांची बनली होती, पण एकाने राजीनामा दिल्यामुळे त्याच्या जागी दुसऱ्याला नियुक्त करण्यात आले. एक सदस्य मरण पावला, पण त्याच्या जागी कोणाचीही नियुक्ती केली नाही. आणि एक सदस्य सरकारी कामकाजात फारच व्यस्त राहत असे. 2 सदस्य असे होते की जे आजारांमुळे दिल्लीपासून फार दूर राहत होते. परिणामत एकट्या डॉक्टर बाबासाहेबांवरच घटनेचा मसुदा तयार करण्याची सर्व जबाबदारी येऊन पडली. असे असतानाही त्यांनी जे काम केले ते अत्यंत प्रशंसनीय आहे. डॉक्टर आंबेडकरांनी दिनांक 4 नोव्हेंबर 1948ला घटनेचा मसुदा विधिमंत्री या नात्याने संविधान सभेसमोर सादर केला. त्यांनी त्यावेळी पुष्कळ प्रश्नांची समाधानकारक उत्तरे दिली. अस्पृश्यता निवारणाशी संबंधित असलेल्या संविधानाचा तेवढा सर्व भाग दिनांक 29 नोव्हेंबर 1948ला स्वीकारण्यात आला. डॉक्टर आंबेडकरांच्या संघर्षाचे सुपरिणाम याची देही याचे डोळा त्यांना पाहायला मिळाले. केवढे त्यांचे भाग्य! देशाच्या सामाजिक जीवनाचा एक नवीन अध्याय प्रारंभ झाला. भारतीय संविधानासंबंधी प्रश्नोत्तरांपैकी जी चर्चा झाली त्यावेळी उत्तरादाखल बोलताना डॉक्टर आंबेडकरांनी काढलेले पुढील शब्द लक्षात ठेवायला हवेत. स्वजनांच्या विश्वासघातामुळे भारतात आपले स्वातंत्र्य गमावले. महम्मद बिन कासिमने सिंधीच्या दाहिर राजाचा युद्धात पराभव केला. याचे एकमेव कारण सिंधुराज दाहिरच्या सेनापतींनी कासिमच्या लोकांशी आपल्या राजाच्या विरुद्ध संगनमत केले. आपल्या राजाकरिता ते लढलेच नाही. पृथ्वीराजाच्या विरुद्ध लढण्याकरिता महम्मद घोरीला जयचंदानेच आमंत्रित केले होते. तेव्हा हिंदूंकरिता शिवाजी महाराज मोगलांशी लढत होते. तेव्हा काही अन्य मराठे व राजपूत सरदार मोगलांच्या बाजूने स्वकीयांविरुद्ध लढत होते. जेव्हा शीख इंग्रजांविरुद्ध लढत होते तेव्हा शिखेतर हिंदू पुढारी चूप बसले, त्यांनी काहीही केले नाही. हे विश्वासघाताचे प्रकार पुढे व्हायला नकोत म्हणून प्रत्येकाने अशी प्रतिज्ञा करायला हवी की शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असतो भारताच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्याकरिता मी लढत राहीन. दिनांक 26 जानेवारी 1939ला संविधान सभेने भारतीय घटनेचे प्रारूप स्वीकृत केले. डॉक्टर आंबेडकरांचा जन्म महाजातीत झाला होता. अस्पृश्य असल्यामुळे त्यांना दूर दूर ठेवण्यात आले होते. त्यांच्या केवळ स्पर्शाने पाणी अपवित्र व अपेय होते असे मानले जाई. परंतु आपली असामान्य प्रतिभा, विलक्षण विद्वत्ता व प्रबळ इच्छाशक्ती यांच्या भरवशावरच समाजातील उन्नतीच्या व प्रतिष्ठेने अनन्य श्रेष्ठ असे स्थान त्यांनी प्राप्त केले.
मनुस्मृतीचा निर्माता मनु हा प्राचीन काळी एक महान कायदेपंडित होऊन गेला. धर्मशास्त्रावरील मनुस्मृती हा प्रमाणभूत ग्रंथ जगात अद्वितीय ठरला आहे. त्याचप्रमाणे अर्वाचीन काळात डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करून नाव मिळवले. डॉक्टर आंबेडकरांची पहिली पत्नी रमाबाई स्वर्गवासी झाली. त्यांच्या मृत्यूनंतर डॉक्टर आंबेडकरांनी डॉक्टर शारदा कबीर हिच्याशी लग्न केले. वैद्यकीय उपचारांकरिता ज्या नर्सिंग होममध्ये डॉक्टर आंबेडकर काही दिवस राहिले, त्याच इस्पितळात डॉक्टर शारदा कबीर रुग्णसेविकेच्या कामावर होत्या. इसवी सन 1959मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यापत्रानंतर 1952मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये लोकसभेच्या जागांकरिता ते उभे राहिले. त्यात एक काँग्रेसच्या उमेदवाराने त्यांना पराजित केले. त्यांचा हा पराभवामुळे सर्व देशाला आश्चर्याचा धक्का मिळाला. काही दिवस लोटल्यानंतर राज्यसभेतील एका जागेवर त्यांची नियुक्ती करण्यात आली. तरी पण त्यांना असेच वाटत होते की सरकार हरिजनांना न्याय देत नाही आणि त्यामुळे त्यांनी सरकारला धारेवर धरायलाही कमी केले नाही. इसवी सन 1953मध्ये सरकारने संसदेत एक विधेयक आणले. हा विधेयकात अस्पृश्यतेला व्यवहार करणाऱ्या शिक्षा करण्याची तरतूद केली होती. काही द्रव्य रूपाने दंड, सरकारी नोकरीवरून काढून टाकणे व धंद्याचा परवाना मिळाला असल्यास तो रद्द करणे असे या शिक्षेचे स्वरूप होते. बौद्ध धर्माचा स्वीकार. भारतीय संविधानाचे काम पूर्ण झाले तेव्हापासून डॉक्टरांचे मन भगवान बुद्धांकडे झुकले होते. त्यांना न्याय व शांती या दोन गोष्टींची फार तहान लागली होती. इसवी सन 1950च्या बौद्ध संमेलनात भाग घेण्याकरिता ते सिलोनला गेले. त्यांच्या मनात असलेली कटुता अधिकाधिक तीव्र होत गेली. असे असूनही ते ईसाई किंवा इस्लामी धर्म स्वीकारायला तयार नव्हते. अखेर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याचा पक्का निश्चय केला. हा त्यांच्या जीवनातील फार मोठा ऐतिहासिक स्वरूपाचा निर्णय होता. तो त्यांनी फार खोलवर विचार करून घेतला होता. त्यांनी बौद्ध धर्माची निवड का केली, इतर धर्म नव्हते का, याची उत्तरे त्यांनी आपले मित्र श्री दत्तोपंत ठेंगडे यांना पुढील शब्दात दिली होती. ही माझ्या जीवनाची सायंकाळ आहे. आजकाल आपल्यावर जगातील निरनिराळ्या देशातून अनेक प्रकाशाच्या विचारांचे आक्रमण होत आहे. संघर्ष लोकांना ह्या देशातील प्राचीन प्रमुख प्रवाहापासून दूर करून बाह्य देशाकडे ओढण्यासाठी फार मोठे प्रयत्न सुरू आहेत. अस्पृश्यता, दारिद्र्य व विषमता यांनी अत्यंत त्रस्त झालेले माझे स्वतःचे कितीतरी सोबती आहेत. ते तर ह्या लोंढ्यासोबत वाहून जाण्यास अनावर होऊन अगदी तयार आहेत. त्यांची अशी अवस्था आहे तर इतरांविषयी मी काय सांगू शकणार? वास्तविक त्यांनी ह्या देशातील राष्ट्रीय जीवनाच्या प्रमुख प्रवाहापासून अलग होऊ नये. आपण तर त्यांना मार्गदर्शन केले पाहिजे. त्यांच्या आर्थिक व राजनैतिक जीवनात देखील काही परिवर्तन घडवून आणावे लागतील. म्हणून मी बौद्ध धर्माचा एक भारतीय धर्माचा स्वीकार केला. आपल्या देशात एक जीवन प्रणाली आहे. ती हजारो शतकांपासून अखंड प्रवाहासारखी अविरत वाहत आली आहे. बौद्ध धर्म त्या प्रणालीच्या विरुद्ध नाही. मागासलेल्या लोकांना त्यांच्या प्रतिदिन होणाऱ्या अन्यायाविरुद्ध विद्रोह करावा लागेल, उठाव करावा लागेल. पण हिंदू समाजाची ज्वलंत समस्या असलेल्या अस्पृश्यांचा प्रश्न अशा प्रकारे सोडवावा लागेल की ज्यामुळे भारताच्या इतिहासाला व संस्कृतीला हानी पोहोचणार नाही. डॉक्टर आंबेडकर यांच्या दृढ संकल्पाचा आधार हाच होता. आर्य ह्या देशात बाहेरून आले व त्यांनी येथील मूल निवासी असलेल्या दस्यूंना पराभूत केले. हा सिद्धांत त्यांनी मुळीच मान्य नव्हता. ही गोष्ट मानायला वेदात कसलाच आधार किंवा प्रमाण मिळत नाही. आर्य हा शब्द वेदात जवळजवळ 33 किंवा 34 वेळा तरी आला आहे. तेथे हा शब्द श्रेष्ठ, महान किंवा प्रशंसेला पात्र या अर्थी एक विशेषण म्हणून आला आहे. महाभारतातील म्हटले आहे की सर्वच मरणात व आश्रमात सदस्य मिळू शकतात. याबाबत डॉक्टर आंबेडकरांचेही विचार असेच होते. स्वप्न साकारले. आपण ज्यांना अस्पृश्य म्हणत आलो त्यांना न्याय व समानता प्राप्त करून देण्यात डॉक्टरांनी आपले सर्व जीवन खर्ची घातले. हे ते नेहमी करायचे. तोपर्यंत मधूनच मला ईश्वराने परलोकी उचलून नेऊ नये आणि अस्पृश्यता या कायद्याच्या दृष्टीने गुन्हा ठरविण्यात आला हे त्यांनी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिले. अस्पृश्यांना राजनैतिक समानता प्राप्त झाली. त्यांनी सामाजिक समानता देखील मिळायला हवी हेही विचार देशात सर्वभर प्रभावीपणे पसरू लागला. दिवसेंदिवस वाढू लागला. इसवी सन 1951 पासून डॉक्टर आंबेडकरांची प्रकृती खालावत गेली. तरी देखील त्यांनी परिश्रम करणे सोडले नाही. ते म्हणाले की माझ्यासमोर एवढा कामाचा ढीग पडला असताना मी माझ्या अस्वास्थ्याला मुळीच शरण जाणार नाही. दिनांक 6 डिसेंबर 1956ला त्यांचे देहवासन झाले. हजारो लाखो लोकांनी त्यांच्या शवयात्रेत भाग घेतला व त्यांचे अंत्यदर्शन घेतले. हजारो डोळ्यांनी आसू काढले.
लाखो मुखांनी त्यांचे मुक्त कंठाने प्रशंसा केली. त्यांनी ज्यावेळी अग्नी दिली त्यावेळी 5 लाख जनसमुदाय उपस्थित होता. सखोल व्यासंग. डॉ. आंबेडकरांना पुस्तकाची फारच आवड होती. स्वतःच्या निवासस्थानी एका दालनात त्यांनी राजगृह असे नाव दिले होते. वास्तविक त्यांचे पुस्तकालय होते. जेव्हा त्यांचे डोळे अधू झाले व त्यांना काही दिसेना, तेव्हा आपल्याला आता पुस्तके वाचता येणार नाही ह्या एकाच गोष्टीचे त्यांना अत्यंत दुःख झाले. जेव्हा जेव्हा त्यांना परदेशी जावे लागले तेव्हा तेव्हा तिथून परत येताना ते पुस्तकांचेही ढीग विकत आणायचे. एकदा न्यूयॉर्कला त्यांनी 2000 पुस्तके खरेदी केली. त्यांनी स्वतःही काही पुस्तके लिहिलेली आहेत. Unchangeables, Buddha and His Gospel व त्यांचा उपदेश, Revolution and Counter Revolution in India, Buddha and Karl Marx आणि रिडल्स ऑफ हिंदूज इत्यादी त्यांनी लिहिलेल्या ग्रंथावरून त्यांना विविध विषयांचा सखोल व्यासंग व अभ्यासाची व्याप्ती याची कल्पना त्यावरून येईल. ते एक स्वतंत्र विचाराचे लेखक व महान तत्त्वचिंतक होते. काही दिवसांकरिता ते औरंगाबादला प्राचार्य होते. कॉलेजच्या एवढ्या मोठ्या आवारात एके देखील झाड नाही हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी हा एक नियमच केला की जो कोणी त्यांना भेटायला येईल त्याने प्रथम झाडाचे रोप लावावे, नंतर भेटावे. रोप न लावणाऱ्याला ते भेटतच नसत. युक्ती उपयुक्त ठरली. पाहता पाहता कॉलेजच्या आवारात 100पेक्षा जास्त झाडे उभी झाली. एकदा त्यांना छात्रावासमोर झुडपे वाढलेली दिसली. त्यांनी कोणाला काही एक न म्हणता स्वतः हातात कुदळ फावडे घेतले व ती अनावश्यक झाडी स्वच्छ केली. अपार करुणा. वास्तविक त्यांच्या दयाळू स्वभाव हेच त्यांच्या अस्वस्थतेचे मूळ होते. या कारणामुळे दयासिंधू म्हणून प्रसिद्ध असलेले भगवान बुद्धाच्या चरणी शरण जाऊन त्यांनी आपलं जीवन सार्थकी लावले. मनुष्य असून सुद्धा पशुपेक्षा निष्ठुर जीवन व्यतीत करणाऱ्या दीन दुःखी लोकांची दशा पाहून त्यांच्या हृदयाचे पाणी होत असे. मनुष्याला धर्माची आवश्यकता आहे असा स्वतः त्यांचा प्रत्यक्ष अनुभव होता. त्यांचे असे म्हणणे होते की जगण्यासाठी मनुष्याला केवळ अन्न पुरेसे नाही, तर त्याला देवाने जी बुद्धी दिली आहे त्याकरिताही काही खाद्य हवे. धर्म मनुष्याला भावी उज्ज्वल जीवनाची शाश्वती देतो व त्याला कर्मशील बनवितो. त्याच्या अनुयायांमध्ये एक वृद्ध सज्जन होते. एकदा ते डॉक्टर बाबासाहेबांकडे गेले व म्हणाले, मी परमेश्वरापासून काही व्रत घेतले आहेत व ते पूर्ण करण्याकरिता मला तुमची अनुमती पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्या म्हणण्याचा आशय ओळखला व किंचित हसून म्हणले, तुम्हाला कोणी सांगितले की माझा ईश्वरावर विश्वास नाही म्हणून? जा, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही वागा. एकदा एक म्हातारी रात्री 2 वाजता आली व त्यांच्या दरवाजावर खटखट आवाज करू लागली. सांगताना ती रडत होती, माझे पती फारच आजारी आहेत. 12 तास झाले मी त्यांना सरकारी दवाखान्यात दाखल करण्याचा प्रयत्न करीत आहे. तेथील अधिकारी म्हणतात सर्व जागा भरल्या आहेत, एकही जागा रिकामी नाही. डॉक्टर आंबेडकर लगेच तेवढ्या रात्री तिला घेऊन इस्पितळात गेले व तिला तिच्या पतीला भरती करून घरी परतले. एकदा असाच एक कॉलेजचे शिक्षण घेत असलेले एक अत्यंत गरीब विद्यार्थी रडत रडत डॉक्टरांकडे आला. त्यावेळी डॉक्टरांनी कॉलेजच्या प्राचार्यपदाचा राजीनामा दिला होता. मागील 2 वर्षापर्यंत त्याला छात्रवृत्ती सतत मिळत होती, पण चालू शेवटच्या वर्षाला न जाणे कदाचित ती छात्रवृत्ती मिळणार नाही असा त्याला भारी संशय होता. डॉक्टर आंबेडकरांनी त्याची ती दुःखपूर्ण कहाणी ऐकली. ते अत्यंत दुःखी झाले. त्यांनी त्याचे सांत्वन केले, प्रेमाने त्याला बसविले, भोजन दिले व जाता जाता 50 रुपये त्याच्या हाती दिले. त्याच्या पाठीवरून हात फिरवत ते म्हणाले, पुन्हा अडचण पडली तर मला येऊन सांग बरं, आता मुळीच काळजी करू नकोस. डॉक्टर आंबेडकर एकदा अत्यंत आजारी होते. त्याचवेळी त्यांच्या बागवानाची प्रकृती गंभीर झाली. एका मनुष्याला बरोबर घेऊन डॉक्टर साहेब काठीच्या आधारे तशा स्थितीतही माळ्याला भेटायला त्यांच्या घरी गेले. कर्मधर्म संयोगाने त्याचवेळी माळी देखील याच विचाराने त्रस्त होता. मला जर मरण आले तर माझ्या मागे माझ्या पत्नीची काळजी कोण घेईल? डॉक्टर आंबेडकर भेटायला येतात त्यांना माळ्याने तोच प्रश्न केला. तेव्हा माळ्याला धीर देऊन डॉक्टर म्हणाले, अरे बाबा, रडतोस कशाला? प्रत्येकालाच कोणत्या तरी दिवशी मरावयाचे असते. मी देखील एके दिवशी मरणारच आहे. धीर सोडू नकोस. मी तुझ्याकरिता आत्ताच औषधं पाठवून देतो, म्हणजे लगेच तुला बरे वाटेल व तुझी प्रकृती निश्चित सुधारेल. ते परत गेले व माळ्याकरिता त्यांनी औषधे पाठवली. या भेटीच्या दुसऱ्याच दिवशी झोपेत असताना त्यांचा प्राण गेला. पुरुष सिंह. हीन समाजाला जाणणाऱ्या जातीत डॉक्टर आंबेडकरांचा जन्म झाला. लोकांनी त्यावेळी अशी भावना होती की त्यांना प्यायला पाणी दिल्याने देखील आपल्याला पाप लागेल आणि एखाद्या वाहनात जर ते बसले तर ते वाहनही मलिन होऊन जाईल. पण याच व्यक्तीने देशाचे संविधान बनवले. त्याचे सर्व जीवन संघर्षात गेले. प्रेमाने व आदराने लोक त्यांना बाबासाहेब म्हणतात.
त्यात बिलकुल आश्चर्य नाही. जीवनात अशाच उद्योगी व वीर पुरुषाला यशस्वी माळ घालतो. सुभाषितकारानेही असेच म्हटले आहे, उद्योगिनी पुरुष सिंह लक्ष्मी. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी समानता व न्याय व मानवता यांकरिता सतत लढा दिला. चला तर आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माहिती येथे संपलेली आहे. धन्यवाद.